नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम, मधुर कोकण प्रॉपर्टी चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव चिंचघरी या ठिकाणी वाडी वस्ती लगत असणारी प्रॉपर्टी पाहणार आहोत. ही प्रॉपर्टी चिपळूण कराड हायवेपासून अवघ्या 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. या प्रॉपर्टीपासून शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, बाजारपेठ, रेल्वे स्टेशन, महामार्ग या सर्व गोष्टी 5 ते 10 किलोमीटर अंतरावर आहेत. सदरची प्रॉपर्टी चिंचघरी ग्रामदेवतेच्या मंदिराकडे जाणाऱ्या नवीन रस्त्यालगत आहे. सदरचा रस्ता अधिकृत असून मुख्य डांबरी रस्त्यापासून प्रॉपर्टीपर्यंत येण्यासाठी मंदिराकडे जाणारा खडीकरण केलेला नवीन रस्ता आहे. या रस्त्यालगत लाईटचे नवीन पोल बसवलेले आहेत. तसेच लवकरच या रस्त्याचे डांबरीकरण देखील होणार आहे. सदरच्या प्रॉपर्टीची सरकारी मोजणी करून बॉर्डरला लोखंडी पोल आणि काटेरी GI तारेचे कुंपण करून हद्द सुरक्षित केलेली आहे. ही जमीन पूर्णपणे लाल मातीची भात शेतीपैकी आहे. या प्रॉपर्टीचे क्षेत्र फक्त 12 गुंठे असल्याने लक्ष देणे सोयीचे आहे. मित्रांनो, सदरची प्रॉपर्टी निसर्गाच्या सानिध्यात तर आहेच, तसेच चिपळूण शहरापासून जवळ असून पूरमुक्त सुरक्षित ठिकाणी farmhouse तयार करण्यासाठी उत्तम आहे. नकाशाप्रमाणे जमिनीचा आकार फोटोमध्ये मार्क करून आपल्या माहितीसाठी दाखवला आहे. लाईटची सोय पाहायची झाली तर प्रॉपर्टी शेजारी लाईटचा पोल असल्याने तिथून कनेक्शन घेणे सोयीचे आहे. पाण्याची सोय पाहायची झाली तर ग्रामपंचायत नळपाणी योजनेत कनेक्शन घेता येईल. चिंचघरी परिसरामध्ये जमिनीत पाणी भरपूर असल्याने बोरवेल करून अतिरिक्त पाण्याची व्यवस्था करता येईल. ही प्रॉपर्टी पूर्णपणे लाल मातीची 100% भातशेती अशा स्वरूपात असून भातशेतीशिवाय आंबा, काजू, नारळ, सुपारी, चिकू, काळी मिरी, औषधी वनस्पती याची लागवड करण्यासाठी योग्य आहे. तसेच छोटंसं घर बांधून राहण्यास सुरक्षित आहे. सदरची प्रॉपर्टी वाडी वस्ती लगत असल्याने शेतीच्या कामासाठी शेतमजूर देखील सहजपणे उपलब्ध होतील. सदरच्या प्रॉपर्टीपासून जवळचं रेल्वे स्टेशन चिपळूण फक्त 9 किलोमीटर अंतरावर आहे.
जवळची बाजारपेठ सती चिंचगरी फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व गोष्टी सहजपणे उपलब्ध होतील. याशिवाय काही महत्त्वाच्या ठिकाणाची नावं आणि प्रॉपर्टीपासूनचे अंतर आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. मित्रांनो, सदरच्या प्रॉपर्टीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग 1 एकाच व्यक्तीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या प्रॉपर्टीचे एकूण क्षेत्र 12 गुंठे एवढे आहे आणि किंमत 3 लाख रुपये प्रति गुंठा एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून किंचित निगोशिएट होऊ शकते. मित्रांनो, चिपळूण शहरापासून जवळ वाडी वस्तीलगत मोक्याच्या ठिकाणी असणारी उत्तम प्रॉपर्टी एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरवर कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. मित्रांनो, मधुर कोकण प्रॉपर्टी हे प्रॉपर्टी विक्री संदर्भातील मार्केटिंग चॅनल आहे. या चॅनलच्या मदतीने प्रॉपर्टी विक्री करण्याचे काम केले जाते. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील शेतजमीन, एने प्लॉट, बंगला किंवा कोकणी घरवाडी यासारखी कोणतीही प्रॉपर्टी विक्री करायची असल्यास अधिक माहितीसाठी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो. धन्यवाद.